नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे खिलार बैलप्रेमी सुहास दिनकर पोळ यांच्या गोट्यावर. यांच्या बैलांविषयी माहिती मिळवूया. आम्हाला बैलांची माहिती सांगा जरा.
आम्ही खास बगाडासाठी हा बैल अ, सुंदर हा रायगाववरून धनाजी पाटील यांच्याकडून खरेदी केला आहे. हा मोठ्या मापाचा बैल आहे. हा दोन नंबर बैल आम्ही कर्नाटकवरून खरेदी केला आहे. तो गेल्या वर्षी आम्ही आणले आहे. त्याचं नाव चंद्रा आहे. हा तीन नंबर बैल तर आपण खालनं जतवरून आपण आणलेला बेल्लूरवरून, त्याचं नाव हरणे आहे. आणि चार नंबर तो आमचा घरचा हेरा बैल आहे, तो घरच्या गाईचा खोंड आहे. आम्ही आ- चार बैले कवठे बगाड यात्रेसाठी सज्ज ठेवलेली आहेत.
खुराक कशा प्रकारे चालू आहे आता बैलांना?
बैलांना आत्ता खुराक आहे कांडी, मका भरडी, गव्हाचा भरडा.
आता बगाड जवळ आले तर बैलांकडे कशा प्रकारे अ, लक्ष देत आहे?
बैलांना सकाळी आम्ही प्रथमतः रतीब देऊन बैलांना त्यांची गोठ्यातून बाहेर काढून बैल सरावासाठी बाहेर काढतो आम्ही आणि बैलांना फिरवून आणतो. नंतर लाकडाला जुंपून त्यांच्याकडून सराव करून घेतो आणि शेतीकाम बी करून घेतो. शेतीसाठी मशागतीसाठी आम्ही बैलांचा वापर करतो.
तर आता ही नवीन खरेदी, तर बैलामध्ये काय पाहता खरेदी करताना बैल?
बैलाची खरेदी करताना बैलाचे आम्ही पहिले बैलाचे शिंग, बैलाचे नाक, नाकपुडी, बैलाचे बेंबट, बैलाची शेपूट, बैलाचा पायाचा खूर, बैलाला पोळी कमी आहे का बघतो, जास्त आहे, कमी पोळीचा बैल आम्ही घेतो.
तर तुमचं नाव सांगून दुर्वीची बैल काय हे आम्हाला सांगा.
माझं नाव यशवंत पोळ. दुर्वीची बैल म्हणजे बगाडाला आपण अं, जे अं, शिवाळाला बैल झुपतो बगाडाला, वरून बगाडाला, त्याला दुर्वीची बैल म्हणतात. ती बैल अं, बगाड ओढत असतात. प्रथम जोडी असते सुरुवातीला जोडलेली.
नमस्कार, माझं नाव विश्वास दिनकर पोळ, राहणार कवठे, तालुका वाई, जिल्हा सातारा. आमची यात्रा पारंपरिक बगाड यात्रा उद्या अठरा एप्रिल रोजी आहे आणि या बगाड यात्रेसाठी आम्ही पूर्व परंपरेपासून पहिल्यापासूनच आम्हाला छंद असल्यामुळे आम्ही दरवर्षी बगाड यात्रेसाठी खास खरेदी पण करतो बैलांची. तसेच पहिल्यापासून आम्हाला नाद असल्यामुळे आम्ही पहिल्यापासून बैलांना घरच्या मेंबरप्रमाणे जो जोपासतो व ते बैलांच्या मशागतीमुळे सुद्धा आम्हाला शेतीत वगैरे उत्पन्न चांगले भेटते.
काका, बैलांपासून शेतीची कोणकोणती कामं करता तुम्ही?
शेतीची प्रामुख्याने तसं बघायला गेलं तर ऊसाची डुबं, ऊस फोडणी, ऊसाची सरी घालणे, अ, तसेच पेरणी आणि अ, तसे रेग्युलर बघायला गेलं तर अ, बाकी जनावरांसाठी चाऱ्यासाठी आम्ही रेग्युलर बैलगाडीचा सुद्धा सराव करतो आणि यात्रेसाठी खास अ, त्यांच्यापासून लाकडाचा सराव केला जातो.
तुमच्याकडं साधारण कधीपासून बैल आहेत?
आमच्या पूर्व परंपरेपासून तसं बघायला गेलं तर आमचे आजोबा कैलासवासी कोंडीबा बाळापोळ यांच्यापासून अ, बैलाचा छंद आमच्या घराण्याला आहे. त्यांच्या पाठीमागं आमच्या वडिलांनी, चुलत्यांनी वगैरे अ, त्यांचा अ, त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी केलं. तसंच आम्हा सगळ्या तरुण पिढीला सुद्धा नाद असल्यामुळे आम्ही सुद्धा हे बैल अ, परंपरा आम्ही तशीच जोपासली आहे. सध्या आम्ही आर्मीमध्ये सर्व्हिसला असून माझे धाकटे बंधुराज पण आर्मीमध्ये सर्व्हिसला आहेत आणि त्यांचा पूर्ण खुराकाचा खर्च ते धाकले अ, धाकटे बंधुराज करतात. आणि त्याचप्रमाणे जनावरांना काय ओळख असते ते आम्ही सुट्टीवर आल्यानंतर सुद्धा आजमावतो की सहा ते सात महिन्यानंतर आल्यानंतर सुद्धा हे जनावरे आमच्यावरती एवढे प्रेम करतात की आल्यानंतर ते एका कासऱ्यावरती आमच्याबरोबर असतात आणि ते सुद्धा आम्ही आल्यानंतर त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करतात.
नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार, माझे नाव गणेश पोळे. प्रामुख्यानं जर या दावणीवरची सर्व सर्व बैली बघितली तर अतिशय मोठ्या मापाची अ, खिल्लार उत्कृष्ट जातीची बैलं आहेत आणि दुर्वीची बैलं आहेत. आता दुर्वीला जर म्हणाल म्हणाल तर प्रामुख्यानं मोठ्या मापाची बैलं जोडली जातात. एकंदरीत नाथांचा जो रथ आहे, ज्याला आपण बगाड म्हणतो, त्या बगाडाला बारा बैल एकूण जोडली जातात. त्यातील प्रामुख्याने जे पाठीमागचे बैल असतात ते मोठ्या मापाचे असतात, कारण जास्त करून सगळा जो बोजा असतो गाड्याचा तो त्यांच्यावर असतो, त्यामुळे तिथं मोठ्या मापाची खिलार बैलाशी जोडलेली असतात. एकंदरीत हा कवठे गावच्या अ, एकीचा हा खेळ आहे. सर्वजण लोक एकत्र येऊन हा सण आम्ही साजरा करतो. हा आमच्या गावचा परंपरा आहे, वारसा आहे आमच्या गावचा हा, आणि तो आम्ही अखंडपणे इथून पुढं चालू ठेवणार आहे. धन्यवाद.
कवठे बगाड यात्रा उद्या दिनांक अठरा एप्रिल रोजी होणार आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व खिलारप्रेमींनी या यात्रेसाठी उपस्थित राहावे. या बगाडाचे वैशिष्ट्य म्हणजे हा नाथांचा गाडा हा पूर्ण शेतातून आलेला असतो. पिढ्यानपिढ्या हा वारसा आम्ही पुढे चालवत आहोत. गेले साडेतीनशे वर्षापासून ही बगाडाची परंपरा कवठ्याला लाभली आहे आणि हे क्रांतीवीरांचे गाव आहे. या गावात बावन्न स्वातंत्र्य सैनिक होऊन गेलेले आहेत आणि त्यांच्याच विचाराचा वारसा हा आम्ही ह्या चालवत आहोत पुढे.